सर्व मित्रांना नमस्कार. तर मित्रांनो, आज आपण 2023मध्ये जो केंद्रप्रमुख भरतीचा फॉर्म आपण भरलेला होता त्यामध्ये सध्या अपडेशन करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर त्यामध्ये काय आणि कशा पद्धतीने अपडेशन्स करायचे ते पाहणार आहोत. सर्वप्रथम तुम्ही MSCE Maharashtra राज्य परीक्षा परिषद पुणे या वेब लिंकवर जा. त्यानंतर खाली स्क्रॉल करा. या ठिकाणी एक ऑप्शन आहे समूह साधन केंद्र समन्वयक केंद्रप्रमुख मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा 2025. यावर जर क्लिक केलं तर तुम्हाला अशा 4 वेब लिंक ओपन होतात. त्यामध्ये एक नंबरची वेब लिंक आहे सन 2023मध्ये ऑनलाईन आवेदनपत्र भरलेल्या उमेदवारासाठी आवेदनपत्रामध्ये दुरुस्तीसाठीची वेब लिंक, यावर क्लिक करा. त्यानंतर इथं कालावधी दिलेला आहे 8 ऑक्टोबर ते 18 ऑक्टोबर. या ठिकाणी तुमचा युजर ID आणि पासवर्ड, रजिस्ट्रेशन नंबर टाकून तुम्ही लॉग इन करून घ्या. त्यानंतर बघा तुमचा फॉर्म ओपन होईल. तुम्ही चेक करत पुढे पुढे जायचं आहे. त्यामध्ये बघा पहिला ऑप्शन आहे नेम ऑफ जिल्हा परिषद अप्लाइड फॉर, त्यामध्ये काही चेंज करता येणार नाही आहे. Name of Zilla Parishad school working, are you a person with benchmark disability of 40 or above, no option दिलेला आहे. त्यामध्ये जो बदल करण्याचा कॉलम खाली आहे बघा पहिला, do you wish to update the category of SEBC, जर अपडेशन असेल तर येस करा, नसेल तर तुम्ही नो करा. त्यानंतर do you wish to change the name of Zilla Parishad applied for Zilla Parishad school working or Zilla Parishad applied, यामध्ये तुम्हाला काही चेंजेस झाले असेल तुमच्या ट्रान्सफरमुळं तर तुम्ही करू शकता, अदरवाईज नो करा. Do you wish to update the status of are you a person with benchmark of disability 40% or above, असेल तर येस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर कंपन्सेटरी टाईमबाबत आहे एक्झाम असेल तर येस करा, नाही तर नो करा. डिसॅबिलिटी असेल तरच हे ॲक्टिव्ह होताल पुढचे कॉलम, नाहीतर नो राहतील.
त्यानंतर जो खाली कॉलम आहे, do you wish to change the center of examination? जर तुम्हाला सेंटरमध्ये चेंज करायचं असेल तर येस करा, नसेल तर नो करा. Do you possesses a small family affidavit as per the Maharashtra Civil Services Rules 2005? छोट्या कुटुंबाच्या प्रमाणपत्राबद्दल आहे, त्यामध्ये येस करा तुम्ही. Do you possess a small family affidavit as per the Maharashtra Civil Service Rule? दोन अपत्य असतील तर त्यामध्ये काही अडचण येत नाही. Are you involved in the Maha TET 2018 or 19 fraudulent activities? No करा यामध्ये. Are you involved in any pending legal case in court? No. Are you currently undergoing a departmental inquiry? No. तर अशा प्रकारे तुम्ही अपडेट्स करायचे आहेत आणि त्यानंतर खाली जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा टाकून सबमिट करायचा आहे. बघा, या ठिकाणी आपल्या are you sure the entered details are correct as no change edit will be allowed for after submission? Edit submission केल्यानंतर आपण करू शकणार आहात. पहा, इथं आपल्याला पुन्हा एकदा त्यांनी पूर्ण फॉर्म दाखवलेला आहे, तुम्ही चेक करू शकता आणि सबमिट झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचा फॉर्म केंद्रप्रमुख परीक्षेसाठी अपडेट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.